मराठी व्याकरण प्रश्न पहिला, चित्राने नेहाला चॉकलेट दिले या वाक्यातील अप्रत्यक्ष कर्म कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, नेहा. व्यक्तिवाचक कर्माला अप्रत्यक्ष कर्म तर वस्तुवाचक कर्माला प्रत्यक्ष कर्म म्हणतात. वाक्यातील चॉकलेट हे प्रत्यक्ष कर्म आहे. प्रश्न तिसरा, हर्षिता नेहमीच हसत असते या वाक्याचा काळ कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, रीतिवर्तमान काळ. वाक्यातील हसण्याची क्रिया वर्तमान काळात सतत सुरू आहे असे दिसते. प्रश्न तिसरा, निर्भत्सना या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, स्तुती. निर्भत्सना याचा अर्थ निंदा असा होतो. प्रश्न चौथा, गाव या शब्दापासून तयार झालेले भाववाचक नाम खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गावकी. प्रश्न पाचवा, बोलाचीच कडी या अलंकारिक शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, केवळ शाब्दिक वचने. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.